हे बघ कोण आहे. जुन्या काळात खेळत नव्हते ते, काय खेळत होते ते?
मला म्हणतो नकली नोट आहे का? आता म्हणलो भाई ये इधर उधर है.
हा, हे इथे.
आणि
म्हातारे
मेरी मेरी ऐसा पवन गाड़ी चला रहा था, मेरी हाथ में आ गई.
काय म्हणणं आहे तो?
जिरले आमचे.
नारा नारा ना.
चला, आम्ही आता चाललेलो आहे केव मध्ये बघायला आणि ती पण तिथं आहे बघा. पोलिसांनी आम्हाला धरलं राव. ते तर खरं आहे.
नमस्कार पब्लिक, मी पवन. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही थांबलोय, पाऊस आलाय आणि पावसातच तुम्हाला देत आउटफिट. तर पाऊस चालू आहे आणि आम्ही चाललोय आता कर्णपुरा यात्राला आणि पुढं दौलताबाद वगैरे पण फिरणार आहे. तर वम्या पण आहे आपल्यासोबत आणि थांबलोय आणि व्हिडिओ पण बनवला नाही कारण की पाऊस वगैरे चालू आहे, मोबाईल भिजतो, आपल्याकडे वॉटरप्रूफ गॅजेट्स नाही आहेत. काय म्हणणं आहे तो?
जिरले आमचे.
<laughs> लय पाऊस आहे रे. पुढे गेल्यावर तुम्हाला मोठं ब्लॉग वगैरे पण दाखवू. आपलं सेटअप वगैरे आणलेलं आहे, हे आणलेलं आहे सगळं. तर चला, आता नाही दाखवू शकत काही, तिथे गेल्यावर पाहू सगळं व्ह्यू वगैरे कसं एन्जॉय करतो आम्ही. तर चला, तर अँगल कसा आहे ते पाहतोय मी, तर याच्यात एवढं दिसतंय राव, काय करू.
तू गाडी चालवतो तशी मान ठेवतो.
तर आता आम्ही आलेलो आहे जत्रापाशी, इथं मागं आहे सगळं. कर्णपुरेला आलोय आणि मोठं ब्लॉग बनवलं नाही जास्त कारण अँगल वगैरे सेट होत नव्हता. काय होत होतं, वाईड अँगल नाही आपल्या मोबाईलला. तर आलोय आणि मुन्या पण आलाय, आंबऱ्या, त्याला पण भेटू आपण. राम राम.
बॅग.
तर पाहुण्या भेटलेला आहे आपल्याला. तर पब्लिक यांनी कॅन्सल केलेला आहे प्लॅन.
दौलताबाद.
आता आम्ही चाललोय, आधी पुढे चाललोय वेरूळ वगैरे तिकडं किल्ल्यावर, आणि येताना अंधार वगैरे पाहिल्यावर चांगलं दिसल म्हणे, त्यामुळे नंतर येऊ. दर्शन वगैरे घेतलंय, आता मुख दर्शन बघूया काय होतं. काय म्हणणं आहे तो? म्हणणं काय आहे सांग.
म्हणणं माझं आहे की अंधार पडल्यावर लाइटिंग ते वगैरे भारी दिसल, म्हणून इथं संध्याकाळी येऊ. कसं आहे, संध्याकाळी अविस्मरणीय दिसतं.
अविस्मरणीय. पुढचा रस्ता माहित नाही, इकडे गुगलवर चालू आहे सगळं. काय म्हणलं?
Oh, Sam Manekshaw, salute to the bravest Indian Army, national pride. Jai Hind.
Nara Nara नारा.
ए, माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे. पोलिसांनी अडील ट्रिपल सीट, तर आम्ही दोघं चाललेलो हेल्मेट घालून, एवढं लिफ्ट मागित होता म्हणून दिली याला.
अरे बोल त्याच्यात काही. हॅलो गाईज,
तर आम्ही आता चाललेलो आहे केव मध्ये बघायला आणि ट्रिपल सीट आहे बघायला. पोलिसांनी आम्हाला धरलं आहोत. ते तर खरं आहे. समृद्धी महामार्गावर
तुम दमन पटी द्यावी
जावं लागतं
मग सगळं.
तर पब्लिक आम्ही आलेलो आहे, चाललो वेरूळा आणि देवगिरी किल्ल्यापाशी थांबलोय. दौलताबाद, दौलताबादचा किल्ला म्हणजे देवगिरी किल्ला, इथं थांबलोय. आणि समोरच्या डोंगराला डायरेक्ट ढग टेकलेत.
आणि ती तिकडं कोणतं किल्ला आहे?
किल्ला नाही तिकडे,
मंदिर वाटतंय, लय खतरनाक व्ह्यू आहे. डायरेक्ट ढग टेकले ते.
नाही का इकडे चक्की बसली सगळे हे नाही का वाळून जात.
कुसळत असते.
पहिल्या वेळेस इकडं आलोय, पहिल्यांदा सातवीमध्ये आलतो मी इकडं. तर त्याच्यानंतर आता डायरेक्ट एकवीस वर्षाचा झाल्याच्या नंतर आलोय आणि पहिल्यांदाच पाहायला असं खूप चांगलं वाटतंय. जसं की थंड लागते हवा, गार मस्त. पवन बघून अचंबित झाला आहे इकडचा नजारा.
अरे पहिल्यांदा आलो ना
पवनला असं वाटतं की मी पहिल्यांदा आलोय.
मी, तर आलो पाहिजे
पवन दुष्काळातला माणूस आहे.
आलो राव मी
पवननी ह्या वेळेस इतका पाऊस झाला की सगळीकडे असं पाणी पाणीच आहे, त्यामुळं पवन असा चकित झाला की पुढं इतकं धग कस काय उतरले, हिरवं कस काय इतकं.
नाही रे, आलोय. ओम्या, तू किती बार आलो?
असं हिरवळ आपल्याला होतं बघायला काय.
त्याला होता.
पवन साधारण कदा गावाकडेच पडेल राहतो, तो कधी फिरायला येत नाही. आणि पहिल्यांदा एक दोन महिने दोन तीन वर्ष इथं होता, तेव्हा तो कुठे फिरला नाही, कारण की त्याला वाटायचं बाहेर फिरल्याने जग बाहेर फिरल्याने टाइम वेस्ट होतो, गडीला टाइम भेटत नाही. पवन कधी बाहेर फिरला नाही.
पवन आमच्या गावाकडे डोंगर नाही काय नाही, दुष्काळ असतो, म्हणून पवनला हे हिरवं आणि डोंगर पाहून खुश होत आहे.
चालू भारी वाटतं.
पॅन्ट सगळी वल्ली केली पवननी.
तर पब्लिक आलोय आम्ही वेरूळच्या जवळपास, तीन किलोमीटर आहे आणि इकडे सगळं जंगल सारखं आहे.
ब्लॉग बघा तुझ्या पप्पाने,
काय म्हणतोय?
वेरूळ लेणीचा एंटर आहे इथून.
ब्लॉग बघाव तुझ्या पप्पाने.
पाहते तर पाहते, <laughs> आम्ही इथं आलेलो आहे.
वेरूळ लेणीचा एंट्रन्स आहे इथून. हा रोड डायरेक्ट सीधा वेरूळ लेणीला जातो.
सावधान घाट प्रारंभ वाहन.
आणि घाट रस्ता आहे, घाट रस्ता म्हणताय ते काहीतरी.
चला अरे खाल्लं नदी वाटत नदी म्हणतोय रे, पाणी ओढ आहे.
व्ह्यू चेक करा कसा आहे म्हणून.
अबे घाटात गाडी चालवले माझी.
आणि पाहुणे असे झोपू नको बरं का, इथं टायर बारीक आहे. आणि म्हातारे मेरी मेरी ऐसा पवन गाडी चला रहा तो मेरी क्या गई मी.
म्हाताऱ्याला
इकडे बघा अशी खोलाशी दरी इकडं.
अरे कोण इकून घे म्हणजे काय.
लेण्या जवळ जवळ आल्या आहेत.
आणि हे युनेस्को हेरिटेज साईट मध्ये येत आहे या सगळे तर आहे.
इकडं
तर पब्लिक गाडी वगैरे लावली पार्किंगला, पावती घेतली, आता आलो इथं, जाणार आहे अं, वरती. गर्दी आहे राव. होय?
युनेस्को
काय म्हणते?
युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे.
तिकीट वगैरे घेतलंय, लय टाइम लागला रे.
फिरतच होता एका तिकीट जागेवर थांबा चार
अबे एकच जागेवर चालू,
तिथंच तू थांबलाय, तेच पहिले तू एका नंबरच दिसतोय तू.
तिथं चालूच नाही ना.
पाच रुपये पाच रुपयाची एसी एसी लावलेली ना.
हा बस, हा राव.
तिकडून तिकडून जायचं.
म्हणजे बाहेर जाताना नाही का चेकिंग?
ते काय आपल्या समोर गेले नाही का ते तिथलं, आपण इकडे टर्न घातला.
आम्हाला सांगितलं तिकीट हारले शंभर रुपये दंड आहे.
आता ते
तर आलो इथं, खतरनाक दिसतं भैया, एक नंबर. फोटो काढायचे का?
माझ्याच काढ बरं धर.
मग काढू, ठीक आहे. इथं फोटोशूट चालू आहे आणि आम्हाला जायचं पटकन घरी.
हॅलो गाईज, आम्ही आलो वेरूळच्या लेणीमध्ये. आता आतमध्ये तर पहिले लेणीमध्ये जाणार आहे, जसे की पस्तीस लेण्या आहेत इथं, जसे की पस्तीस लेण्या आहेत त्याच्या
आणि I am a tourist guide from here. Let's down.
आम्ही सोळा नंबरची आहे.
सर्वात मोठी लेणी आहे पगनारायण.
तर हे पूर्ण मंदिर वरून कोरले कोरलेलं आहे, तुम्हाला माहितच आहे. तर इकडे आहे सतरा ते चौतीस नंबर, तर आम्ही इकडे चाललोय. वीस रुपयाच्या नोटेवर जे चिन्ह आहे ना ते
मला म्हणतो नकली नोट आहे का? अरे म्हणलो भाई ये इधर उधर है.
एलोरा की गुफा आहे. अरे वय रे, ब्लर झालं. हा हे इथे नुसता फोटोशूट चालू आहे ओम भाऊचा. लय खतरनाक आहे भैया, भारी भारी बनवलेले पण तोडून टाकले. कोण तोडले रे?
औरंगजेब
हा
सांगता येत नाही ते. जसं की आम्ही मागच्या काळात जग जगलो असतो तर आम्ही सांगितलं असतं.
कोणाला तरी विचारू. इथं आम्ही चाललोय पाहत, भारी वाटतंय, लय भारी आहे रे, लय लय कोरीव काम आहे, मस्त खतरनाक. हे पहा आणि यातलं सगळं दगड काढून बाहेर फेकलेलं आहे, म्हणजे बाहेर बाहेर टाकलेलं आहे. तर सगळं कोरीव काम करून मधलं मटेरियल
It was uh, awesome and gorgeous.
काय
Because we are trying to improve our English, so understand.
I speak to English.
इकडे पहा, पूर्ण हत्ती किती भारी दिसतात ते. तर काही तोडलेले आहेत सोंडे वगैरे. हे पहा, हे इकडं आणि इकडं खूप भारी नक्षीकाम
English was
अरे याला तोडायला पण दिवस दिवस जात असेल एक तोंड तोडाय.
आहे, खतरनाक.
एक एकदा मोठाले
अबे बॉम्बने वगैरे तसे तोडले असते त्या गोळ्या यांनी त्याने.
हा
थोडे.
बॉम्ब बॉम्ब कशाचे आले तेव्हा.
इथं आणला असेल बॉम्ब नाही तोप वा.
हा तेच.
व्हॉट्सअपला ठेवणार आहे शंभर.
इथं काय आहे? इथं खोदकाम केलेलं थोडंफार
आजच्या दिवसात
नाहीये.
शिकवले आता ते मिस्त्रीला कसं केलं असेल
खरंच खतरनाक काम आहे, बारीक काम आहे.
गणपती बाप्पा.
हा गणपती बाप्पा सगळ्या मूर्त्या होत्या वाटतं, सगळ्या तोडल्या. हे आम्ही सोळा नंबर ब आणि काहीतरी सोळा नंबर असंच काहीतरी नाव आहे. हिलाच फिरायला आम्हाला इतका टाइम चालला. सर्व फिरायला किती टाइम लागेल.
तो एक महिना दोन महिन्यात ट्रिप करून पूर्ण भारताचे असे
सगळे म्हणजे ऐतिहासिक स्थळ आहे का नाही. इथं केव आहे वाटतं, म्हणजे काय इथं कुलूप आहे पण <laughs> नाही तिथं जायची कुठे नाही आम्हाला जास्त येते. आणि ओम भाऊला तर स्पेशल जिथं कोण नाही जात तिथं आम्ही जातो.
हे बघ कोण आहे, जुन्या काळात खेळत नव्हते ते, काय खेळत होते ते? हा ते नव्हते का महाभारतात बघितलेलं आहे ते कंस मामा काय
हे हे हे
ते जुन्या काळात खेळ नव्हते खेळत का?
हा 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 हा
कोणता ते असं गोट्या फेका.
काय म्हणते ते गोट्या गोट्याच असतात ना ते
नाही शकुनी मामा खेळ शतरंज शतरंज
हा शकून शतरंज शतरंज
शतरंज म्हणतात, मला नाही माहिती.
शतरंज का खेल में
ती पण तोडलेलं आहे. आणि आता गाईडला विचारलं होतं, काय म्हणलं ओम ते
औरंगजेब किंवा खिलजीने हे तोडलेलं आहे, मोगलांनी तोडलेलं आहे असं तो म्हणला.
आम्ही कन्फर्म केलंय. हा समोरचा व्ह्यू.
इकडून असा चांगल्यापैकी वरती बघ काय सीसीटीव्ही.
होय, सगळ्या टॉपला सीसीटीव्ही आहे. आणि ओम्याची वीसची नोटच उड्या मारते. ते पाय, ते पांढरं पांढरं इकडे
जुन्या काळातले चुनखडी असं
तेव्हा तिकडे पण आहे. थोडं थोडं कलर पण दिलेला आहे वाटतं. पब्लिक आता मंदिर कव्हर झालंय जवळपास. त्याला इतकं भारी व्ह्यू पण हे असलं घाण करते राव. हे बघ, उड्या पाड्या खाऊ नका रे इथं. हे बघ, पुट्टी वाटते ती, पुट्टी टाईप, हे असलं चुना टाईप.
काय म्हणते त्याला, जसं की मराठी भाषेत त्याला काऊ म्हणतात.
हे बा पन्न्या हे ते
स्वच्छता ठेवा रे मित्रांनो, स्वच्छता ठेवा.
इथं सगळी माहिती आहे.
नाही, स्टॉप करून वाचून घ्या.
अठरा नाही बत्तीस मध्ये.
तर आता चाललोय आम्ही बाकीचे लेण्या एक ते पंधरा नंबर आहे का नाही, एक ते पंधरा नंबर पाहायला चाललोय.
हम्म. अशा पस्तीस लेण्या आहेत.
तिकडे आहे चौतीस ते काहीतरी, बाकी सोळा ते काहीतरी.
इकडे वरती पण जाऊ.
नीट नाही वाचत आम्ही. समोर चला आता पुढच्या पाहू.
दुसऱ्या बाटल्या उचला लागतं
बाटल्या गोळा करतोय व मुन्या आमऱ्या.
अरे पाईपलाईन आहे का रे?
अबे धबधबा
ही ही पाईपलाईन आहे.
पंधरा नंबरला चाललोय आता वरती.
खिलजी हा असा मुघल होता, त्याला भारताची संस्कृती आवडली नाही. त्यांनी हे मंदिर, नालंदा युनिव्हर्सिटी असे खूप सारे ऐतिहासिक मंदिरं फोडलेले.
युनिव्हर्सिटी पण पडलेली
हो, नालंदा सगळ्यात एशियातली सगळ्यात मोठी होती.
युनिव्हर्सिटी,
चायना, जपान वरचे लोक तिथे शिकायला गेले.
आणि ती फोडून टाकली बाई.
ती सोडून जायली दीड वर्ष तिथं आग राहिली, एवढी जाळलेली असं काय म्हणजे एवढे पुस्तक होते त्याच्यात.
म्हणजे हा पुस्तक इथं पण भारी, इथं शेप मध्ये आलेलं आहे सगळं. तो पुट्टी किंवा पांढरा कलर काय म्हणते त्याला, ते
कोरीला नसेल,
भेटत नाही दगड. हे नवीन नवीन आहे.
पॉलिश केली दिसते ते.
अरे आम्ही जेव्हा आलतो तेव्हा इथं कोरीव काम चालू होतं.
चालू होतं का? मग मला तर वाटतं असं शक्यतो नवीनच.
नाही रे, ते असल्या याला हात लावित नसते आणि तसंच ठेवतो.
या गुफाची माहिती पाहिजे असेल तर हे पॉज करून वाचून घ्या.
इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये आणि हिंदी.
मराठी, इंग्रजी, हिंदी दोन्ही पण आहे. काय आलं खड्डे का म्हणून याचं कारण कोणाला माहिती आहे का? लयच आहे प्रत्येक ठिकाणी. तर आता आम्ही लांबून लांबूनच पाहिलं, जवळ आतमध्ये आतमध्ये जाणार नाही, टाइम नाही आता, साडेचार वाजले. आता घरचा रस्ता पकडणार आहे. तर आता लांबून लांबून पाहू किती आहे, मग जाऊ डायरेक्ट घरी. अजून साठ किलोमीटर इथून किती किलोमीटर संभाजीनगर?
आपल्या बघ पाहुणे करणं
सत्तर वीस वीस
अरे वीस किलोमीटर संभाजीनगर, तिथून पुढे साठ किलोमीटर जाणार आहे.
म्हणजे आम्हाला तीन तास लागते, पाचला निघलो तरी आम्हाला
नव्वद जाणार येडा, नव्वद ऐंशी नव्वद शंभर जाणार.
आठ वाजता ऐंशी नव्वद किलोमीटर जाणार आहे दोन तीन तासात.
ओमच्या घरचे बोलले की त्याला मारती.
दगडाचं केलं ते.
अबे ती किती भारी आहे.
बघ ना गेट नंबर तीन
इथं पण आहे, भारी आहे, खतरनाक आहे धबधबा, लय भारी. ते दगडाचं लय भारी केलं त्याला पुढं. इथून पाणी जात आहे खाली, पूर्ण जंगल टाईप एरिया आहे, लय भारी आहे. एकदा नक्की या आणि टाइम काढून या एक दोन दिवसाचा. एका दिवसात सगळं कव्हर नाही होते. आम्ही आलतो उशिरा कर्णपुऱ्याला गेलो, तिथून इथं आलो. एक दिवसात होईल पॉसिबल, पण पूर्ण दिवस याला द्यावा. लेणी क्रमांक एक ते सहा आहे, हे पाहून घ्या. शेवट दाखवतोय वाटतं, याच्यानंतर जाणार आहे. धबधबा पण पहा. इथं फोटोशूट चालू आहे अमर भाऊचा. आम्ही पण काढलेत. अमर भाऊ पहा, आमचा फोटोग्राफर ओम भाऊ.
आवाज येतोय का माहित नाही, पण कसलं खतरनाक कोरलंय पा, लय भारी, लांबून लय भारी दिसत होतं. तर काही सगळ्या सगळ्या केव्स जवळपास कव्हर केलं आणि आता चाललोय आम्ही डायरेक्ट घरी.
का विकास इधर मोदी का विकास हो गया. It was neat and clean and इधर कहीं भी कचरा आपको दिखेगा नहीं, इधर आपको कहीं भी कचरा दिखेगा नहीं,
तो इंग्लिश
मोदी शिर्डी वाले साई बाबा के भक्त थे.
क्योंकि हमारे भारत में स्वच्छ भारत अभियान चल रहा है.
ई व्हेकल पिकअप ड्रॉप, हा ते ते तर चाललोय आम्ही पलीकडचे आता नाही बघणार आहे, टाइम
बघणारच नाही आता, चाललोय डायरेक्ट, टाइम झालाय.
<laughs> आमच्या पवनला गडबड झाली आहे म्हणून आम्ही घरी चाललो लवकर.
तुमच्या पवनला संडास लागलेली, पवनला काय
नाही, चाललोय आम्ही, बघूया नंतर कधी येऊ, प्लॅन करू.
इधर इधर टू व्हीलर आती है पिकअप करने के लिए,
टू व्हीलर नाही, E vehicle pickup pickup
pickup point पळायला आला.
सकाळी अकराला निघायचं गरज होती त्याला.
time time झाला. पाऊस होता, मी काय करणार झालं.
त्यात इतक्या लवकर
पाऊस होता कुठं, तुला फोन करत होतो कुठं पाऊस आला.
याला इतकी गडबड व्हायला लागली आहे ना की याला असं वाटतंय की कसं घरी पोहोचल आणि किती लवकर घरी जाईल.
हा
दिवसाच्या आतमध्ये घरी पोहोचला पाहिजे आणि सहाच्या आतमध्ये.
मला मला काम आहे, यांना काही काम धंदे नाही आहे.
आणि याचे याचे आई वडील असं बोलतात की सहाच्या आतमध्ये दारात, सहाच्या आतमध्ये आला पाहिजे घरी.
तू तू आजच्या आज घरात जातो होय तिकडे <laughs> गेट लावून होय घरी.
करणं पाहुणे आजच्या दिवस ऍडजस्ट
नाही, तुला करायचं काय नेमकं?
फिरूला असतो आपण मस्त.
काय फिरायचं आता राहिलं का?
बघितलं काय आपण राहिले काय मध्ये
आम्ही किती बघितलं, ते मंदिर पूर्ण कव्हर केलंय, या जवळपास सगळ्या लेण्या कव्हर केल्यात, काय राहिलं?
इथं फोटो काढून
कुठं आत आत तर
आत कशाला, आत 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 बस झालं.
आपण पाहू, इथं फोटो काढून आपण मग तीन माझ्या मोबाईलची तीन टक्के चार्जिंग राहिली आहे.
हा काढ चल. झालं
आता माझा मोबाईल स्विच ऑफ होणार आहे, त्यासाठी लवकर लवकर पिक्चर क्लिक करून
पाहू द्या. आम्ही आलोय कशाला, सातव्या माळीला कर्ण कर्णपुऱ्याच्या जत्राला, तिथं मुखदर्शन घेऊ आम्ही. हे कुठे चालू आहे, जायचं तर दोन तीन ठिकाणी होतं, आलो एका ठिकाणी, ते पण पूर्ण होत नाही. इथं फोटोशूट चालू आहे यांचा. शेवट म्हणून म्हणून शेवटच्या धबधब्यापाशी आलोय आता. तर हा लास्ट कन्फर्म लास्ट आहे, कन्फर्म लास्ट. आणि ही हा ही जे मंदिर आहे ना, तर लेणी क्रमांक सोळा ब, गुफा क्रमांक सोळा ब, तर कन्फर्म. ते आम्ही आधी चुकीचं बोललो असं बत्तीस काहीतरी. इकडे चाललोय सतरा ते चौतीस आहे, पण पाहणार नाही आता आम्ही, शेवटचा धबधबा पाहतो आणि घराची वाट पकडतो, कारण उशीर झालाय संध्याकाळी आम्हाला लय उशीर होऊन जायला, लय उशीर होऊन जायला, त्यामुळं ठीक आहे निघतो आम्ही.
चला कुठं
या साईडला पण एक धबधबा आहे आणि इथे जाण्यासाठी या साईडच्या त्या साईडला हा पूल आहे.
मोदीने बांधलेला
हा जो पूल दिसतोय ना तुम्हाला, हा पूल रतन टाटा यांच्या स्टीलने बांधलेला आहे, जो
<laughs> हा मजबूत
हावरा ब्रिज.
की मजबूत.
मजबूत लोहा
ते खाली काय सपोर्ट आहे का त्याला?
असेल ना काहीतरी.
नाही नाही,
तर आम्ही इथूनच युटर्न घेतलाय आणि चाललोय आता, बस संपलं.
हा इकडे
आम्हाला जायचं होतं कुठे, दौलताबाद खुलताबाद, काहीच नाही केलं आम्ही, फक्त केव्स पाहिलेत. भविष्यात कधी जाऊ, अजून किती दिवसांनी
इकडे जाऊ
जाऊ, टाइम भेटेल तेव्हा.
आता डायरेक्ट.
आम्हाला येऊन देत नाही, त्याच्यामुळे आम्ही कर्णपुरे देवीचं सगळं मिक्स करून दोन तीन ठिकाणी आलो. आलतो आम्ही जत्राला कर्णपुरेच्या.
No only one काय जास्त काही ठिकाणी जास्त पाऊस झाल्यामुळे आमच्या गाडीचं टायर स्लिप होऊन डायरेक्ट इकडे आलो
इकडे फिरलोय सगळं एलोरा केव्स.
पोरगी तिच्याकडे बंद कर.
आहे.
हे मायला.
ट्रायपॉड हातात.
तर आम्ही पळतोय आता सगळं ते एंट्री गेट एक्झिट गेटच्या बाहेर आणि आता डायरेक्ट जाणार नॉनस्टॉप.
त्या मछली कोण लावल्या?
इथून पुढे व्हिडिओ आला तर येईन, नाही तर नाही. पब्लिक आता चाललोय आम्ही, झाले आमचे सगळे झालं.
तर आमची ही जुगनी घेऊन आम्ही घरी चाललो आहे आणि आजपासून या गाडीचं नाव जुगनी ठेवणार आहे. आमच्या या गाडीचं नाव जुगनी राहील. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जुगनी कमेंट करा.
काही पण जुगनी बिगनी काही नाही, आपली याच्यापती बरी आहे. तर भारी वाटलं फिरायला, एकदम भारी होतं. तर कधी येऊ भविष्यात सगळे मजा करू. काय म्हणणार तो?
काही नाही, बाय. चला बाय बाय.
तर काहीच तो धबधबा आहे तो जो वरून दाखवला होता या साईडचा. किती नंबर आहे हा व्ह्यू येतो.
तर पब्लिक, आम्ही सध्या आता घरच्या मार्गाला निघलो आहे. तर आम्ही वेरोला सोडून काही किलोमीटर बाहेर आलो आहे. तर असंच चालत चालत आता आम्ही घरी जाऊ शकतो. का त्या गाडीचा मीटर खराब असल्यामुळं आम्हाला काही कळत नाही, तरी बी आमची गाडी नव्वदच्या आसपास चालू आहे. तर नव्वदच्या स्पीडने चाललेली गाडी.
हे बघचोदी केली आता आणि रेनकोट वगैरे हा सगळं काढ.
ए, काढू तो तो काढायचं
इथं पाऊस चालू झालाय बारीक आणि इकडे काळे ढग पुरे आले, ते डोंगरावर टेकले ते.
आता मी
आता आम्ही पुरं रेडी होतो आणि डायरेक्ट निघतो भैया.
आता मी ऐक ना, मी तर पब्लिक कोचिंग मध्ये उतरलो होतो आणि मला फोर लेवलचं हेल्मेट भेटले आणि मला आता युट्यूबला व्हिडिओ पाहायला पण ते कसं घालायचं नाही तर
चालू आहेत.
ते मी सांगतो आन्सर.
मा हॉटस्पॉट सर असत ना. तर
तर आम्ही पण रेडी झालोय आता आणि पाऊस थांबलाय.
तर मी हेल्मेट घालून आता
होय म्हणणे कशाचे झाड? हा अंजीर असत
अरे अंजीरच आहेत ना.
असं अंजिराचं झाड मोठं असत.
हा हा बघू शकता तुम्ही देवगिरी किल्ला आहे. त्याच्यावरती
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जे त्याच्यावरती धुकं धुकं झालं आहे आणि वरती ढग उतरले आहे जे किल्ल्यावरती दिसतात टॉप.
तर आम्ही आलेलो आहे नॉनस्टॉप वेरूळवरून इथं आंब्र्याला सोल्ड आहे. नॉनस्टॉप नाही तसं आलो. आंब्र्या सिटीमध्ये ट्रॅफिक लागली त्याच्यामुळे उशीर झाला. आम्ही टायमाला निघलो होतो घरून, घरून म्हणता वेरूळवरून. आता फार अंधार झालाय. तर इथं चहा पाणी चालू आहे, नाश्ता वगैरे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.